आपण पाहत आहात केज किसान न्यूज, प्रखर विचारांचे एकमेव न्यूज नेटवर्क. संतोष देशमुख यांना न्याय मिळेपर्यंत लढा देणार रमेशराव आडसकर. केज कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी केज व धारूर तालुक्यातील सर्वपक्षीय कार्यकर्ते व सामाजिक क्षेत्रातील समाजसेवक, पत्रकार, व्यापारी यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत ज्येष्ठ नेते रमेशराव आडसकर यांनी सर्वपक्षीय कार्यकर्त्यांना व सर्व समाजातील जनतेने लाखोंच्या संख्येने 28 डिसेंबर रोजी बीड या ठिकाणी संतोष देशमुख यांना न्याय मिळण्यासाठी मोर्चात लाखोंच्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन केले. तसेच संतोष देशमुख खून प्रकरणाचा तपास जलद गतीने करून आरोपींना तात्काळ अटक करून फाशीची शिक्षा करण्यात यावी, तरच मयत संतोष देशमुख यांना न्याय मिळेल व जनतेचा न्याय व्यवस्थेवरील विश्वास दृढ होईल. संतोष देशमुख हत्या प्रकरणाला आजपर्यंत 17 दिवस झालेले आहेत, तरी सुद्धा आरोपींना अटक झालेली नाही. या प्रकरणाचा तपास खोलात जाऊन करण्यात यावा अशी याची मागणी सर्वांच्या वतीने शासन दरबारी करणार आहे. दिनांक 28 डिसेंबर रोजी आरोपींच्या अटकेसाठी आणि कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी मोर्चा काढण्यात येत आहे. या मोर्चात मी सहभागी होत असून जिल्ह्यातील नागरिकांनी ही आपली जबाबदारी आहे या भावनेतून यावे असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती अंकुश इंगळे, युवराजदादा काळे, सुनील गलांडे, भाई मोहन गुंड, मौला सौदागर, दिलीप गुळभिले, विजयकुमार बनसाळी, नसीर नेता इनामदार, केज व धारूर शहरातील व्यापारी, नागरिक, सामाजिक कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते.
भागातील आज सगळ्या कार्यकर्त्यांना आपण या ठिकाणी, तुम्ही खाली बसा, तुम्ही उठूच नका. कार्यकर्त्यांनी या ठिकाणी येऊन 28 तारखेच्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी या ठिकाणी जायचे याच्या नियोजनाची आज या ठिकाणी बैठक आहे. पत्रकार सुद्धा सगळे या ठिकाणी आले, जेवढे कार्यकर्ते आपण फोन केले ते आलेले आहेत. आज लग्नाचा दिवस असल्यामुळं काही कार्यकर्ते आलेले नाहीत. आता बहुतांशी लोकांकडे गाड्या आहेत, त्यांनी त्यांच्या गाडीमध्ये येताना जे काही कार्यकर्ते असतील त्यांना त्या ठिकाणी घेऊन यावं. ज्यांना कोणाला गाड्या नाहीत त्यांना सुद्धा आपण गाड्याची आपल्या मार्केट कमिटीच्या ठिकाणाहून त्यांना त्या ठिकाणी सोय त्या ठिकाणी करू. या ठिकाणी हे करीत असताना संतोष देशमुख हे गेल्या 15 वर्षापासून त्या गावामध्ये राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये सक्रिय होते आणि एक चांगला सरपंच म्हणून त्यांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. पहिल्यांदा ते उपसरपंच होते, नंतर त्यांच्या मंडळी सरपंच होत्या आणि कालच्या वेळेस ते स्वतः सरपंच होते. त्यांच्या मंडळी आपल्या मार्केट कमिटीच्या सदस्यासुद्धा होत्या. त्याच्यामुळं आजची ही मिटिंग तसं आम्ही सगळ्यांना फोनवरच सांगितलं होतं, परंतु या जिल्ह्याचं वातावरण बघता सगळेजण मिटिंग घ्यायला लागलेले होते. त्याच्यामुळं आपण सुद्धा ह्या केज तालुक्यातील सर्व लोकांच्या मागणीनुसार ही बैठक या ठिकाणी घेतलेली आहे. संतोष देशमुख हे 15 वर्षापासून राजकारण करीत असताना मागच्या 4-5 दिवसापूर्वी आम्ही रेस्ट हाऊसला सुद्धा या ठिकाणी बैठक घेतली की आपण सुद्धा फुल नाही फुलाची पाकळी त्यांना मदत म्हणून आपण सुद्धा त्यांना काहीतरी द्यावं, त्या माध्यमातून सुद्धा आजची ही बैठक या ठिकाणी आहे. आणि त्या अनुषंगानं ज्याला जेवढं शक्य आहे, ज्याला जेवढं वाटतंय तेवढं हे करून त्यांना आपण त्या पद्धतीनं त्या ठिकाणी मदत करू. आणि भाई असतील, आशुतोष असतील, अन्सारी शेठ असतील, किंवा आता सगळ्याचीच नाव घेता येईल मावला साहेबांनी. आम्ही सुद्धा 15 दिवसापासून ह्याच प्रक्रियेत आहेत, फक्त आम्ही पुढे येत नाही, कारण पुढे येणारे बाकी भरपूर लोक असल्यामुळं ते त्या ठिकाणी पुढे येत आहेत. परंतु मूळ आपल्या ह्या तालुक्याचा विषय असल्यामुळं ह्या विषयाचा निकाल जोपर्यंत लागत नाही किंवा जोपर्यंत शेवटच्या टप्प्यापर्यंत ते मारेकरी ह्या ठिकाणी पकडत नाहीत तोपर्यंत हा लढा आपण ह्या ठिकाणी देणार आहोत. ज्या दिवशी घटना झाली त्याच्या दुसऱ्या दिवशी सुद्धा आपण ह्या ठिकाणी दिवसभर चौकामध्ये आंदोलन केलं. एवढं मोठं आंदोलन त्या ठिकाणी केज तालुक्यामध्ये हे पहिल्यांदाच त्या ठिकाणी रास्ता रोको झालता. म्हणजे लोकांच्या सुद्धा भावना ह्या तीव्र आहेत. काही लोक बोलून दाखवत आहेत, काही लोक बोलून दाखवत नाही. परंतु आज ह्या ठिकाणी आपल्याला परवाच्या सर्वपक्षीय मोर्चाला त्या ठिकाणी जायचंय, ही एक नंबर एक सूचना. आणि दुसरी, ज्यांना आपल्या आपल्या पद्धतीनं आपापल्या गावामध्ये जी काही मदत करता येईल ती मदत सुद्धा गावामध्ये सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी ती मदत सुद्धा त्या ठिकाणी करावी, ही एक सूचना त्या ठिकाणी आहे. त्याच्यामुळं आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपल्या सर्वांच्या या ठिकाणी मी आभार मानतो. आणि उद्याच्या याच्यामध्ये या ठिकाणी आपण सगळ्यांनी मिळून सहभागी व्हावं. संतोष देशमुख यांना न्याय मिळवून द्यावा, त्यांच्या कुटुंबाला या ठिकाणी न भरून येणारी अशी त्यांच्या कुटुंबाची पोकळी या ठिकाणी निर्माण झाली आहे. परंतु न भरून येणारी गोष्ट सुद्धा, परंतु त्यांना फुल नाही फुलाची पाकळी, त्यांना काही आपल्याला जी काही आर्थिक मदत करता येईल ती आर्थिक मदत सुद्धा या ठिकाणी करू, एवढंच बोलतो.